दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेनं भिवपुरी रोड स्थानकावर उभारलेली लिफ्टच एका प्रवाशासाठी जीवघेणी ठरली. माणगाव येथील सुधीर सोनवणे यांची सकाळची मुंबई लोकल पकडण्याची घाई आणि तीच वेळ ठरली एका धक्कादायक अनुभवाची. सकाळी नऊ दहाच्या सुमारास ते लिफ्टनं प्लॅटफॉर्मवर येत असताना अचानक लिफ्टनं दगा दिला आणि दरवाजे बंद झाले आणि सुरू झाला पंचवीस मिनिटांचा जीवघेणा थरार. लिफ्ट बंद, आत हवा नाही, बाहेर मदतीला कुणी नाही. अशा अवस्थेत सोनवणे यांचे डोळे अंधुक व्हायला लागले, घामाच्या धारा वाहू लागल्या आणि काळजाचा ठोका चुकायला लागला. लिफ्टमधील आपत्कालीन बटणही काही उपयोगी पडलं नाही. पंचवीस मिनिटांनंतर जेव्हा लिफ्ट उघडली तेव्हा त्यांनी घेतलेला तो पहिला मोकळा श्वास म्हणजे अक्षरशः मृत्यूच्या दारातून परतल्याची अनुभूती होती. या प्रकारामुळे ना फक्त त्यांची ट्रेन चुकली तर मानसिक धक्का देखील बसला. मी वाचलो, पण एखादा ज्येष्ठ नागरिक किंवा महिला अडकली असती तर काय झालं असतं, असा सवाल सोनवणे यांनी उपस्थित केला. लिफ्ट शेजारी कुणी सुरक्षा रक्षक नव्हता, यावरही त्यांनी संताप व्यक्त करत रेल्वे प्रशासनाकडे तक्रार नोंदवली आहे.
माझं नाव सुधीर सोनावळे. मी माणगाव येथील रहिवासी असून आज सकाळी मॉर्निंगला म्हणजे सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी मॉर्निंगची मी सी एस टीला जाणारी नऊ पंधराची ट्रेन पकडतो. नेहमीप्रमाणे मी लिफ्टने प्रवास करतो भिवपुरी इथून. नेहमीप्रमाणे मी ट्रेनने प्रवास करतो भिवपुरी इथून. तर ट्रेनचा वेळ झालेला, त्या हिशोबाने मी लिफ्टने जायचा निर्णय घेतला आणि ज्यावेळेला लिफ्टमध्ये गेलो तर मी लिफ्टमध्ये अडकून पडलो सकाळी नऊ वाजून दहा मिनटांनी. तर नऊ वाजून दहा मिनटं झाल्यापासून ते नऊ पस्तीसपर्यंत मला तिथे कुठल्याही प्रकारचे हेल्प मिळाली नाही आणि ही गोष्ट माझ्या जीवावर बेतली असती. कोणी तिथं आलं नाही नऊ पस्तीसपर्यंत. नऊ पस्तीसला मला हेल्प मिळाली. मी नऊ एक मिनटं ते दोन मिनटं वाट पाहून मी सारखा एमर्जन्सी बजर दाबत होतो, पण तिथे कोणी येत नव्हतं. मला फार नाहक त्रास झाला. आज रोजी जर माझ्याऐवजी तिथे शाळेतली मुलं किंवा एखादी महिला प्रवासी किंवा एखादे वयोवृद्ध असते तर नक्कीच एखादा अपघात झाला असता.
तर माझी प्रशासनाला, रेल्वे प्रशासनाला अशी विनंती आहे की तिथे एक लिफ्टमन ट्वेंटी फोर आवर्स असावा, जेणेकरून पुढे होणारा अपघात टळू शकेल.
प्रवाशांच्या सुरक्षेच्या नावाखाली रेल्वे प्रशासनानं उभ्या केलेल्या सुविधा जर योग्य देखभालीशिवाय धोकादायक ठरत असतील तर प्रश्न उपस्थित होतो, सुविधा की सापळा? ही घटना एक इशारा आहे. सोयी पुरवणं महत्वाचं, पण त्या वेळेवर चालू ठेवणं त्याहूनही अधिक आवश्यक. रेल्वे प्रशासनाला आता केवळ सुधारणा नव्हे तर गंभीरतेनं आत्मपरीक्षण करावं लागेल. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.